मुरगुड नगरपालिकेच्या प्रचार शुभारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे, ज्यांच्या उपस्थितीमध्ये आज या प्रचाराचा शुभारंभ होतोय, ते आपणा सर्वांचेच नेते, राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते या जिल्ह्याचे माजी खासदार, आम्हा सर्वांचेच नेते, या गावचे सुपुत्र आदरणीय संजयदादा मंडलिक साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे या तालुक्याचे माजी आमदार, आम्हा सर्वांचे प्रमुख नेते आदरणीय संजय बाबा घाडगे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते सन्मान्य महेशरावजी जाधव साहेब, सन्मान्य अमरीश दादा, सन्मान्य भूषणदादा पाटील, सन्मान्य परशुरामजी तावरे साहेब, सन्मान्य नाथाजीराव पाटील, आमच्या भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्मान्य विजयरावजी बलुगडे, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या या आमच्या पॅनेलच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सन्मान्य पाटील वहिनी, सन्मान्य वीरेंद्र भैया, सन्मान्य दिग्विजय, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आमचे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद ज्यांना पाहिजे ते सर्व उमेदवार, सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ज्यांच्या जीवावरती उद्याची निवडणूक यशस्वी करायची आहे आणि ज्यांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमला येतोय, आपण सगळेजण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपण प्रचार शुभारंभ केला आणि मुरगुडच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीलाच आदरणीय चंद्रकांत दादांच्या उपस्थितीमध्ये ज्या पद्धतीचा शुभारंभ केलाय त्याच पद्धतीनं गुलालाचा सुद्धा एक चांगला समारोप याच अंबाबाईच्या प्रांगणात करण्यासाठी आपण सगळ्यांनी जमण्याचा संकल्प सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आजच्या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं करूया. खरं तर या निवडणुकीच्या निमित्तानं एका बाजूला शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं आहे आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं पॅनल आहे आणि त्या पॅनलच्या माध्यमातून एका बाजूला प्रवीण दादा आणि दुसऱ्या बाजूला संजय दादा आणि त्यांच्या जोडीला आदरणीय संजय बाबा घाडगे साहेबांची सगळी सहकारी टीम, अशी एक अतिशय चांगल्या पद्धतीची टीम, एक पॅनेल आणि एक ताकदीचं, शक्तीचं अशा पद्धतीचं आपणा सर्वांच्या विचाराचं पॅनेल आपण सगळ्यांनी उभा केलंय. मुरगुड नगरी, मुरगुड नगरीचा विकास, मुरगुड नगरीच्या भविष्यकाळातल्या अपेक्षा या सगळ्या गोष्टींच्यासाठी अपेक्षित असणारं विकासाचं सगळं काम पूर्ण करण्याची जबाबदारी, केवळ जबाबदारीच नाही तर एक चांगल्या पद्धतीचं विकासाचं व्हिजन घेऊन ही सगळी मंडळी आपल्या समोर आले. राज्याचे गतिमान प्रगतशील अशा पद्धतीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि ज्यांच्या शुभ हस्ते आपण हे सगळ्या कामाची सुरुवात करतोय ते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मुरगुड नगरीच्या विकासाची सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं आणि शक्तीनं प्रयत्न करणार आहोत. या निवडणुकीमध्ये एका बाजूला आपण सगळेजण एकत्रित आलोय. या निवडणुकीमध्ये निवडणूक जिंकायचे हे जेवढं खरं आहे, पण निवडणूक जिंकल्यानंतर मुरगुडकरांना आपण काय देणार आहोत हे जर बघितलं तर निश्चितपणानं राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ज्या ज्या विकासाच्या सगळ्या कल्पना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सुद्धा एका बाजूला मुख्यमंत्री आणि दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री हे अतिशय ताकदीने, शक्तीनं तुमच्या पाठीमागे आहेत. निश्चितपणानं अनेक वर्ष ज्या मुरगुडकरांची स्वप्न आहेत, खरं तर मगाशी आदरणीय संजय दादांनी सांगितलं की या ठिकाणी असणारं अंबाबाईचं मंदिर आणि त्या मंदिराकडे बघितल्यानंतर दादा चंद्रकांत दादा सुद्धा मला म्हणाले की मंदिर खूप छान बनलंय. मला असं वाटतं की मंदिरा इतकंच मुरगुड सुद्धा छान झालं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून काम करूया.
अनेक वर्षांपूर्वी दादा आपण खानापूरचे, मी गारगोटीचा, अनेक वर्षांपासून आम्ही बघतोय ते मुरगुड. त्या मुरगुडमध्ये आम्ही बघतोय, लहानपणी आम्ही सुद्धा त्या दवाखान्यामध्ये कोणतरी आम्ही लहान असताना आमच्या आईबरोबर, आमच्या घरातल्या जुन्या माणसांबरोबर यायचो. त्या दवाखान्यापासून त्या मुरगुडला आजपर्यंत ज्या पद्धतीच्या विकासाच्या स्वप्नांकडे घेऊन जायला पाहिजे होतं ते गेलं नाही. मला असं वाटतं की आमचं पॅनेल हे केवळ निवडणूक जिंकण्यासाठी नाही, निवडणूक जिंकल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये विकासाचा अजेंडा घेऊन निश्चितपणानं पूर्वीचं मुरगुड आणि आता नवीन आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं मुरगुड अशा पद्धतीचं काम करण्याचा संकल्प घेऊन आपण सगळेजण निघालोय. अनेक गोष्टी आणि अनेक गरजा मुरगुडच्या विकासाच्या आहेत. स्वर्गीय मंडलिक साहेबांनी त्या तत्कालीन काळामध्ये बांधलेला वाघापूरचा पूल असेल, पण तिकडून अजून सुद्धा येताना आम्हा सगळ्यांना होणाऱ्या अडचणी असतील. आज सुद्धा इकडच्या हद्दीत आणि तिकडच्या हद्दीत सुद्धा ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, नगरपालिका असून नगर परिषद असून ज्या पद्धतीच्या विकासाची सगळी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी ज्या गतीनं आपण जायला पाहिजे ते सगळेच्या सगळे काम करण्यासाठी सुद्धा राज्याचं नेतृत्व आपल्या पाठीमागे आहे. आणि मग ज्यावेळेला राज्याचं नेतृत्व पाठीमागे असते त्यावेळेला एका बाजूला फंड, दुसऱ्या बाजूला व्हिजन आणि तिसऱ्या बाजूला आपलीच टीम असली पाहिजे की ज्यांच्या माध्यमातून हे काम होईल. नेतृत्व करणारी माणसं सुद्धा जर आपली असतील तर विकासाची प्रक्रिया अजून चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि या सगळ्या गोष्टींसाठी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उभा करण्यात आलेल्या पॅनलमध्ये आपण सगळ्यांनी आदरणीय प्रवीणदादांच्या सौभाग्यवतींच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार उभा केलेत. त्यांच्या समवेत आपण दिलेले सगळेच्या सगळे 17 उमेदवार हे लोकाभिमुख आहेत, लोकांच्यातले आहेत, आपल्या सगळ्यांच्या विचाराने निवडलेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये यशस्वी होऊन विकासाचं व्हिजन पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण निघालोय. त्या सगळ्याला आशीर्वाद देण्यासाठी आतापासून 2 तारखेपर्यंत कंबर कसून आपण सगळेजण कामाला लागूया आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय आपण सगळेजण निश्चितपणे पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पुढे जाऊया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर मुरगुडची निवडणूक आहे आणि मुरगुडच्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण बघत असतो जगातलं राजकारण एका बाजूला आणि मुरगुडातलं राजकारण एका बाजूला. या जिल्ह्यातल्या या तालुक्यातल्या सगळ्या राजकारण समाजकारणाचं सगळा केंद्रबिंदू कोण असेल, अगदी भूकंपाचा सुद्धा केंद्रबिंदू राजकारणातला कोण असेल तर हे फक्त आणि फक्त मुरगुडकर आहेत. मला सांगायचं आहे, आज आपण ज्यांना उमेदवार म्हणून उभा केलेले आहेत त्या सुहासिनीदेवी पाटील प्रवीणदादांच्या सौभाग्यवती आहेत, पण त्याच्यापेक्षा विश्वनाथ अण्णांच्या सुनबाई आहेत. या मुरगुडलाच नव्हे तर या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला सहकारातून समृद्ध करण्यापर्यंत ज्या पद्धतीचं योगदान या कुटुंबानं आणि विश्वनाथ अण्णांच्या माध्यमातून या घराने केलं त्या सगळ्याचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. अनेक चांगल्या पद्धतीचा समृद्ध वारसा त्यांच्या पाठीमागे आहे. त्या समृद्ध वारशाच्या जोरावरती मग कोल्हापूर जिल्हा शेतकरी सहकारी संघ असेल, राधानगरी तालुक्यातला आमच्या बिद्री सहकारी साखर कारखान्याची स्थापना आणि त्यानंतरचं चेअरमन पदाची भूमिका असेल, या जिल्ह्यातलं एक राजकारणातलं समृद्ध अशा पद्धतीचं राजकीय नेतृत्व आणि व्यक्तिमत्व म्हणून असेल, अशा सगळ्या गोष्टींमध्ये विश्वनाथ अण्णांचं नाव आणि त्यानंतर प्रवीणदादांचं सुद्धा नाव अतिशय आदराने घेतलं जाते. अशा पद्धतीचा समृद्ध वारसा लाभलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्याकडे आहेत आणि त्याच्या पाठीमागे स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांचा एक अतिशय ताकदीचा, शक्तीचा आणि एक प्रचंड विचाराचा अशा पद्धतीचा एक चांगल्या पद्धतीचा पाठिंबा सुद्धा त्यांच्याबरोबर घेऊन आदरणीय संजय दादा आहेत. मला सांगायला आनंद वाटतोय की ज्यावेळेला ही दोन्ही माणसं एकत्रित येत आहेत आणि आदरणीय संजय बाबांच्या सारखी अतिशय ताकदीनं या सगळ्यांच्या पाठीमागे उभा राहणारं नेतृत्व असतंय, तेव्हा निश्चितपणानं या निवडणुकीतला निकाल सुद्धा स्पष्ट होतोय असं म्हणायला काही हरकत नाही. मी आजच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या 17 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या सुद्धा आमच्या सगळ्यांच्या ज्या काय उमेदवार आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. अतिशय ताकदीनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपण सगळेजण कामाला लागूया. आज धावपळ आहे, गडबड आहे, अनेक निवडणुकांच्या सगळ्या ज्या काय आज सगळ्या जे शुभारंभ आहेत त्या सगळ्यासाठी दादांना आणि आम्हा सगळ्यांना सुद्धा जायचं आहे. पण तरी सुद्धा दादांनी या ठिकाणी वेळ दिला आणि प्रचाराच्या शुभ संकेताचा सुरुवात सुद्धा त्या निमित्ताने केली. मुरगुडच्या राजकारणामध्ये ही सुरुवात भविष्य काळातल्या कोल्हापूरच्या सगळ्या राजकारणामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार असल्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं कंबर कसून आपण सगळेजण निवडणूक यशस्वीच करायची आहे यासाठी ताकदीनं आणि शक्तीनं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर मगापासून नामदेवरावजी मेंढके साहेब म्हणतात दवाखान्याचं बोला, दवाखान्याचं बोला. मी आपल्या सगळ्यांना सांगतो, ज्या ज्या गोष्टी आपण सांगितलेत, मग दवाखान्याचं असेल, डायलिसिस असेल, सगळ्या गोष्टी आपण करूया, पण तेवढ्यावरती प्रश्न सुटणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे, व्यासपीठावरती आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आहेत. चंद्रकांत दादा ही ज्यावेळेला जिल्ह्याचे पालकमंत्री झाले त्यावेळेला ज्या पद्धतीने या जिल्ह्यातले सगळे रस्ते बदलले, सगळ्या पद्धतीची विकासाची कामं केली, तशाच पद्धतीचं स्वप्न घेऊन आपण सुद्धा मुरगुडच्या विकासाचं स्वप्न घेऊन कामाला लागूया. आदरणीय दादा, आम्ही संजय दादा, संजय बाबा हे निश्चितपणाने या मुरगुडचं चित्र विकासाच्या माध्यमातून बदलण्यासाठी ताकदीनं काम करू, एवढीच शब्द आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये अंबाबाईच्या साक्षीने देतो. निवडणूक यशस्वी करून गुलाल उधळण्यासाठी सुद्धा तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीने आपण काम करूया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.